Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
किरकोळ कारणावरून प्रेयसीची हत्या, पोलीस संशयित आरोपीच्या मागावर. जगताप नगर लेन नंबर चार या ठिकाणी आज सकाळी एका रिक्षा शिवानी सोमनाथ सुपेकर वयवर्ष पंचवीस या महिलेचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्यानंतर कंट्रोल रूमला माहिती मिळताच वाकड पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी धाव घेऊन सदर महिलेस उपचारासाठी दाखल केले असता महिला मृत असल्याचे डॉक्टर यांनी घोषित केलं. त्यानंतर त्या महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हत्या झालेली शिवानी गेल्या एक दोन वर्षांपासून विनायक आवळे या व्यक्तीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. त्याच सदरील महिलेचे लग्न झालेले होते, मात्र तिचा नवरा वारल्याच्या नंतर तिची ओळख रिक्षाचालकाशी झाली. त्यानंतर ते एकत्र राहत होते. मंगळवारी रात्री दोघांमध्ये किरकोळ वाद झाले आणि या रागातून विनायकने शिवानीचा गळा आवळून खून केला असा पोलिसांना संशय आहे. त्यानंतर तो मृतदेह रिक्षात ठेवून तिच्या आईच्या घरासमोर रिक्षा त्यामध्ये मृतदेह असल्याने स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन रुग्णालयात तिला दाखल केलं असता डॉक्टरांनी सदर महिलेस मृत घोषित केलं. आज सकाळी ही घटना उघडकीस आली. आरोपी प्रियकर रिक्षाचालक फरार आहे. त्याचा शोध वाकड पोलीस घेत आहेत.
आज सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान नियंत्रण कक्षामधून आम्हाला एक मेसेज मिळाला की सम्राट कॉलनी थेरगाव या ठिकाणी एक रिक्षा आहे आणि त्यामध्ये एक महिला जखमी अवस्थेमध्ये आहे. मेसेज मिळाल्यानंतर तात्काळ आमचे duty officer P S I Suryavanshi आणि इन्स्पेक्टर कुंभार साहेब हे त्या ठिकाणी पोहोचले. तिथे पाहिल्यानंतर एका रिक्षामध्ये साधारण पंचवीस ते सव्वीस वर्षाची महिला ही मागच्या सीटवर आडवी झोपलेली होती आणि तिच्या अंगावर एक बेडशीट होतं. तिच्या गळ्यावर थोडा आवळल्यासारखा वळण होता. मग ताबडतोब स्थानिक कॉल देऊन एक डॉक्टरांना पाचारण केले एकशे आठ नंबरवरून. डॉक्टर तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी ती महिला मृत अवस्थेत असल्याचे सांगितले. त्यानंतर तो मृतदेह पुढं विच्छेदनासाठी वाय एम सी हॉस्पिटलमध्ये पाठवून दिला. घटना यामध्ये अशी आहे की ती महिला जी रिक्षामध्ये होती ती रिक्षा आम्ही प्रथम पाहिली तर ती रिक्षा ज्या मालकाची होती त्याचा नंबर काढल्यानंतर ती रिक्षा त्याने सांगितली की एक विनायक आळवे नावाचा गृहस्थ आहे रिक्षाचालक, त्याला ती रिक्षा त्याने भाडेतत्वावर चालवण्यास दिलेली आहे. मग ते नाव आम्हाला जेव्हा माहिती मिळाले आणि ती महिला जी आहे तिची ओळख आम्ही त्या आजूबाजूला विचारली तर बाजूलाच तिच्या आतमध्ये तिची आई त्या ठिकाणी राहत होती. म्हणजे आईकडे विचारपूस केली तेव्हा तिने सांगितले की हा विनायक आळवे जो आहे ही या इसमाबरोबर त्याची जी मुलगी आहे ती गेली मागचे तीन ते चार वर्ष राहत होती. तिचं पूर्वी लग्नही झालेलं होतं, पण दोन हजार अठरामध्ये तिचा पती मयत झाला होता. त्यानंतर ती या इसमासोबत लिव्ह अँड रिलेशनमध्ये राहत होती. तर इस्माच्या बाबतीत आम्ही चौकशी का केली तर त्याचा मोबाईल बंद येत होता आणि त्याच्या राहण्याचा पत्ता शोधला तेव्हा तो काळेवाडी स्मशानभूमीच्या पाठीमागे आदर्शनगर या ठिकाणी राहत होता.
तिथे चौकशी केल्यानंतर दरम्यानच्या याच्यामध्ये घटनास्थळी तात्काळ आम्ही रवाना झालो होतो. त्या ठिकाणी माननीय D C P sir Vishal Gaikwad sir यांनी भेट दिली. त्यानंतर A C P Sunil Kurade sir यांनी भेट देऊन तपासाबाबत मार्गदर्शन आणि सूचना केल्या. त्यानंतर त्या इसम जो आहे त्याची माहिती मिळवली असता हे दोन्हीही रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान त्या इसमाच्या घरी आलेले होते. तेथे त्यांचे किरकोळ वाद झाला आणि वादामधून त्या इसमाने, संशयित आहे तो, त्याने ती महिलेचा गळा आवळला आणि गळा आवळल्यानंतर ती बॉडी जी आहे ती त्या रिक्षामध्ये ठेवून तिची आई थेरगाव सम्राट कॉलनी या ठिकाणी राहत होती, तिच्या घराच्या बाहेर आणून ती रिक्षा पार्क करून साधारण पहाटे दोन ते तीनच्या दरम्यान तो तिथून पळून गेलेला आहे. त्याचा शोध आमच्या तपासामार्फत चालू आहे आणि नक्की ते आता कशामुळे मारलं तर आरोपी पकडल्यानंतर पुढे निष्पन्न होईल.
काय त्या रिक्षामध्ये काय असं नशा वगैरे असे काही आढळलं आहे का, म्हणजे बॉटल किंवा अशा पद्धती काय?
नाही, रिक्षामध्ये त्या महिलेची पर्स होती. त्या पर्समध्ये तिचं दैनंदिन जीवनाचे लागणाऱ्या वस्तू होत्या, मेकअपचं साहित्य होतं, त्यानंतर एक सिगरेटचं पाकिट होते आणि बाकी तिचे मेकअपचं वगैरे साहित्य होतं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.